वर्षात पिंपरी चिंचवड, मी 25 वर्षात इथं त्यावेळेस माझ्या बरोबर काम करणारे नारायणराव भैरवडे, विलास अण्णा, सगळे सहकारी आहे. 25 वर्षात पिंपरी चिंचवडकरांनो, चिखलीकरांनो, मी कधीही कर्ज काढलं नव्हतं. या महानगरपालिकेवर हे सगळे विकास करत असताना आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका होती आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये बॅलन्स करायचो. Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission केंद्राचा पैसा आणला, त्याला जोड राज्याची दिली. केंद्रात पवार साहेब होते, राज्यात मी होतो आणि काही आपल्या महानगरपालिकेचा पैसा ह्याच्यातून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न केला. आम्ही कर्ज काढलं नाही. आज तुमच्या माझ्या महानगरपालिकेचं कर्ज आहे. हे पाप कुणाचं आहे? कुणी केलं? कुणाला अधिकार दिलेला होता? अरे कुठं फेडाल ही पाप? याचा विचार सुज्ञ मतदार करणार आहे का नाही?